नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कोरेगाव हिंदकेसरी मानाचं हिंदकेसरी मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झालेत. आजच्या मैदानात मित्रांनो अं, बिंजोडचा बादशाह मथुर गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक तीनमधून मित्रांनो खुला असा गटपास केला होता. त्याच्यानंतर मित्रांनो मथुरची आणि राजाची गाडी लागली होती गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक दोनवरती. मित्रांनो, या सेमीमध्ये पब्लिकने गाडी लागली होती स्पीड किंग भुंगाची. भुंगासोबत होता तो मित्रांनो उर्मिलाताई गायकवाड मथुरा फार्म यांचा अर्जुन आणि मित्रांनो रायनाची पण गाडी मित्रांनो या सेमीत होती. आणि मित्रांनो जेव्हा सेमी सुटला मध जेव्हा मध्या मध्ये मित्रांनो सर्व गाड्या आल्या आणि थोडासा पल्ला बाकी होता तेव्हा मित्रांनो लाईव्ह बंद झालं. परंतु मित्रांनो अ, अशी अपडेट आली, आत्ताच फोन केला होता की मित्रांनो मथुरने सेमी पास केला आहे, तो फायनलसाठी पात्र झाला आहे. आणि अ, आपण जर बघायला गेलो गेलो तर मित्रांनो अ, एकदम टॉपचा सेमी होता. भुंगा आणि अर्जुनसुद्धा जबरदस्त पाडले या सेमीमध्ये. रायनासुद्धा मित्रांनो जबरदस्त पाडला, परंतु नि अ, निकाल घेतला तो कुमार आणि राहुल राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांच्या मथुरने. मथुरला फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. ज्या नंदींच्या हार झाली त्यांनासुद्धा पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.